नमस्कार, मी अर्चना, अर्चना's किचन क्वीनमध्ये स्वागत आहे. आज आपण सोप्या पद्धतीनं पुदिन्याची चटणी बनवणार आहे. एकदम तुम्ही सँडविचला, चाट मसाल्यामध्ये म्हणजे पाणीपुरी याच्यामध्ये पण वापरू शकता. हे चटणी अप्रतिम होते आणि शरीरासाठी हे चटणी खूप छान आहे, अतिउत्तम आहे. म्हणून आज मी तुमच्यासाठी एकदम म्हणजे तुम्हाला यूजफुल ठरेल अशी रेसिपी घेऊन आली. रेसिपी जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकनचं बटन दाबा. जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन सर्वात पहिले त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. चला मग वेळ न गमावता आपण रेसिपीला चालू करू. मी साहित्य काय काय घेतले हे सर्व प्रथम मी तुम्हाला दाखवणार आहे. इथं बघू शकता मी पुदिना घेतलेला आहे, छानपैकी मस्त त्याचे पानं तोडून घेतलेले आहेत आणि मस्त धुवून घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. आणि इथं मी काळं मीठ घेतलेलं आहे आणि इथं लिंबाचा रस घेतलेला आहे, बघू शकता 2 चम्मच लिंबाचा रस आहे. इथं कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर हे मी थोडीच घेतली आहे, तुम्ही जास्तही वापरले चालता. आणि इथं मी बघू शकता बर्फ घेतलेला आहे आणि इथं आलं घेतलेलं आहे, लसूण घेतलेलं आहे आणि मिरची घेतली. लसूण मी जास्त नाही घेतला, 3च पाकळ्या घेतलेल्या आहेत. चला मग वेळ न दवडता आपण पटकन रेसिपीला चालू करू. मी छोटं मिक्सरचं भांडं वापरणार आहे, बघू शकता. याच्यामध्ये सर्वप्रथम मी टाकणार आहे पुदिना, त्याच्यानंतर टाकणार आहे मी मीठ, चवीनुसार तुम्ही घेऊ शकता. याच्यानंतर टाकणार आहे लिंबाचा रस, आईस क्यूब बघू शकता, कोथिंबीर, मिरची. मी 2 मिरचीचा इथं वापर केलेला आहे. एक तिखट घेतलेली आहे, एक फिक्की आहे, बघू शकता मीडियम आहे. आलं, लसूण, थोडंसं पाणी टाकणार आहे, बघू शकता तुम्ही, एकदम थोडंसं पाणी टाकलेलं आहे. मस्त ही मिक्सरला मस्त मी आता वाटून घेणार आहे. इथं बघू शकता आपली चटणी मस्त रेडी आहे. 8 दिवस याला स्टोअर करून ठेवू शकता तुम्ही फ्रीजमध्ये आणि खायला पण अप्रतिम लागते.
आणि 8 दिवस आपली ही चटणी अशीच हिरवा कलरच राहणार आहे, हिरवीगार. बघू शकता तुम्ही, अप्रतिम आहे. शरीरासाठी अतिउत्तम चटणी आहे. नक्की तुम्ही करून बघा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा. प्लीज तुम्हाला थोडा बी व्हिडिओ आवडला ना, थोडा बी व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसंच बेल आयकनचं बटन दाबा. मस्त खा, मस्त बनवा. तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा. पुन्हा भेटू अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.